नमस्कार, जय बाळूमामा. Satyawan Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आज आपण चाललेलो आहोत सुमारे साडेसातशे वर्ष जुनं असलेलं श्री नृसिंह सरस्वती यांच्या मंदिरामध्ये, श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे. तर हे ठिकाण मिरज रेल्वे स्टेशनपासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. मिरज बसस्टँडपासून नृसिंह नृसिंहवाडीसाठी खास बस सेवा उपलब्ध आहे. शिवाय इतर खाजगी प्रवासी वाहनांची सोय देखील आहे. आणि कोल्हापूरपासून नृसिंहवाडी हे पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर खूपच सुंदर असं हे तीर्थक्षेत्र आहे आणि छान असं प प्रसन्न वातावरण आहे मंदिराच्या सभोवती. तुम्ही बघू शकताय, हे साईडला स्टॉल आहेत मिठाईचे, तुम्ही प्रसादासाठी इथून खरेदी करू शकताय. तर खूपच छान असं प्र आहे परिसर आणि इथं पूजेचं सर्व साहित्य तुम्हाला मिळतं. धूप, दीप, अगरबत्त्या, वेगवेगळ्या सुवासिक अगरबत्त्या इथून तुम्ही घेऊन जाऊ शकता तुमच्या देवासाठी. तर हे ठिकाण पंचगंगेच्या संगमावर वसलेलं आहे. दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती यांचे हे मंदिर आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी मंदिराच्या प्रवेश मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यावर थोर योगी व पुरुषांच्या खूप अशा समाधी आहेत आणि नदीच्या पात्रात भक्तगण शुचिर्भूत होण्यासाठी जातात व तिथे स्नान कर करून येतात. गोलाकार मंडपात औदुंबर वृक्षाखाली विराजमान आहेत त्या म्हणजे श्री नृसिंह सरस्वती महाराज यांच्या मनोहर पादुका. तर या पादुकांचं इथं दर्शन घेतलं जातं. पौर्णिमेला आणि गुरुवारी या ठिकाणी खूप भक्तजन येत भक्तगण येतात आणि खूप गर्दी असते या ठिकाणी या दिवशी. हे मंदिर पहाटे पाच वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत भक्तांसाठी खुले असते. म्हणजे तुम्ही पाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत मंदिराचं दर्शन घेऊ शकता.
या मन मंदिराच्या सभोवती खूपच सुंदर अशी हिरवळ आहे आणि इथं लग्न कार्य देखील केले जाते. तसेच शांती होम हवन यासारखे कार्यक्रम देखील या ठिकाणी केले जातात. दुपारी बारा वाजता महापूजा, संध्याकाळी साडेसात वाजता धूप आरती व पालखी सेवा आणि रात्री साडेनऊ वाजता शेजारती असते. शेजारती झाल्यानंतर हे मंदिर भाविकांसाठी बंद केले जाते व परत सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून देवाचे दर्शन चालू राहते. इथं हे अगरबत्ती लावण्यासाठीचं स्टँड आहे. इथे तुम्ही अगरबत्ती ला लावू शकता व नारळ अर्पण करू शकता. माघ महिन्या महिन्यात पौर्णिमेपासून ते पंचमीपर्यंत सतत सात दिवस हे मंदिर खुले ठेवण्यात येते आणि रोज नारायण स्वामीची उत्सव मूर्ती पालखीत विराजमान करून पादुका मंदिराच्या तीन प्रदक्षिणा केल्या जातात. विजयादशमीच्या दिवशी उत्सव मूर्तीचे सीमोल्लंघन केले जातं. तर हे आहे पादुका मंदिर. यामध्ये देवाच्या पादुका आहेत, तुम्ही बघू शकता. तर विजयादशमीच्या दिवशी उत्सव मूर्तीचे सीमोल्लंघन केले जाते आणि रोज रोजच्या पालखी प्रदक्षिणा सुरुवात होते. गुरुपौर्णिमेनंतर चातुर्मासात पालखी प्रदक्षिणा बंद असते. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे दत्त जयंती या दिवशी येथे दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होते. म्हणजे दत्त जयंतीला इथं खूप मोठ्या प्रमाणात भारी भाविक येतात. पावसाळ्यात नदीला पूर येतो आणि पुराचं पाणी उत्तर द्वारातून आत येऊन श्रीच्या पादुकांना स्नान घडवत असतात आणि दक्षिण द्वारातून स्नान घडवून झाल्यावर हे पाणी बाहेर जातं. या दक्षिणा या दक्षिणाद्वार सोहळ्यास अनेक भाविक श्रद्धेने येतात व दक्षिणाद्वारास द्वारापाशी तीर्थस्नान देखील करतात. आणि तुम्ही हे बघू शकताय मंदिर. देवस्थानातर्फे अन्नदान महाप्रसाद सेवा केली जाते. तेथे दुपारी बारा ते अडीच व रात्री आठ ते साडेनऊपर्यंत महाप्रसादाचा आपल्याला लाभ घेता येतो आणि महाप्रद प्रसादासाठी खूप गर्दी असते. येथे पाठशाला आणि गोशाला देखील आहे.
तर ही नदी आहे. ही नदी शिवा, भद्रा, कुंभी, कासारी, भोगावती या पंचगंगा आणि कृष्णा, वेण्णा अशा सात नद्यांच्या संगमावर वसलेला आहे नृसिंहवाडी हे गाव. तर याला काही ठिकाणी नरसोबाची वाडी देखील म्हटलं जातं. इथं मोठ्या प्रमाणावर लग्नकार्य देखील होतात. दत्त महाराजांचे मुख्य म्हणजे दोन अवतार आहेत. तर पहिला म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ व दुसरा म्हणजे नृसिह सरस्वती आहे. नृसिह सरस्वती यांनी या सप्त नद्यांच्या संगमावर थोडे थोडके नाही तर तब्बल बारा वर्ष वास्तव्य केले व ही भूमी त्यांच्या तपश्चर्येने पावन करून घेतली आणि त्यामुळेच इथे परत अजून आणखी थोरा मोठ्या महान महात्म्यांनी इथं तपश्चर्या केली व या भूमीला अधिकच पावन केले आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं खूप समाधी आहेत महापुरुषांच्या, ज्यांनी इथं तपश्चर्या केली. तुम्ही बघू शकता या समाध्या. तर मंदिराचा परिसर खूपच छान आहे. इथं आलं की एकदम मन प्रसन्न होतं. आणि आजचा हा गुरुवारचा दिवस खूपच छान आहे. श्री रामचंद्र योगी स्वामी महाराज यांची ही समाधी आहे आणि या गुरुवारच्या दिवशी आपण या ठिकाणी भेट द्यायला आलेलो आहोत. तर तुम्ही पण या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि इथलं सुंदर असं वातावरण अनुभवा. आणि झाडांची सावली तुम्ही बघू शकताय, एकदम छान असं वातावरण आहे.
श्री गोपाळ स्वामी महाराज संजीवन समाधी आहे इथं. या समाधीचं दर्शन घेऊन आता आपण पुढे चाललेलो आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि या ठिकाणाला एक वेळ अवश्य भेट द्या. हे विठ्ठल रुक्मिणी पंचायतन आहे, म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या ठिकाणाला तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. धन्यवाद.